ताई, येणाऱ्या काळात कॅन्सरसाठी काय करणार का? आणि दुसरं म्हणजे पत्रकारांसाठी काय सवलत असेल का? कारण
पत्रकारांसाठी मला वाटतं मी आमच्या जनसंपर्क विभागाशी थोडी चर्चा करून पण करू आपण, काहीतरी करायला हरकत नाही. म्हणजे मुद्दा काही वेगळा नाही, फक्त मग इंडस्ट्रियलिस्ट पण येतील, पत्रकार पण येतील, तर कोणाकोणासाठी काय करावं माहीत नाही, पण आम्ही करू शकतो. आणि विचार करून मे बी मी सांगेन. असंच डिक्लेअर म्हणजे मला नुसतं डिक्लेअर करून नाही केलं हा पट्टा आवडत नाही युजली. कॅन्सरसाठी सर आपल्याकडे ऑलरेडी ऑन्कोसर्जन, ऑन्कॉलॉजिस्ट आहेत, फक्त आमच्याकडे जागा कमी असल्यामुळे पेट स्कॅनची सोय नाही आहे ह्या या प्रिमायसेसमध्ये. पण कराड सरांची परवानगी आम्ही आधीच घेऊन ठेवली आहे की आम्हाला जर डेव्हलप करावं लागला हा प्लॉट, शेवटपर्यंत एम आय टीचाच प्लॉट आहे हा, तर आम्हाला काही जागा जुन्या बिल्डिंगमधली देता येईल का याची विनंती आम्ही ट्रस्टला केलेली आहे. त्याच्यानंतर पेट स्कॅन चालू करण्यात येईल. जर्नलिस्ट असू द्या, तुम्ही एखादा प्रोफेसर असाल किंवा तुम्ही रस्त्यावरचा फळ विक्रेता असू द्या, एक विनंती, एक डॉ मेडिकल क्षेत्रामध्ये एवढे वर्ष काम केलं म्हणून हे आज मी बोलते की फार विरळ लोक आहेत ज्यांना असं वाटतं अरे ठीक आहे गेला पेशंट. प्रत्येक वेळेला जेव्हा पेशंट जातो कुठल्याही दवाखान्यात तेव्हा प्रत्येक त्या निगडीत कर्मचाऱ्याला असं वाटतं अजून काही वेगळं केल्यावर वाचला असता का किंवा वाचली असती का, ती स्त्री असो किंवा पुरुष किंवा एखादं बाळ असो. तर असं सहसा होत नाही की निष्काळजीपणा फार ओपनली झाला, चुकून झाला का वगैरे वगैरे हे विषय असू शकतात. तर एम आय टीमध्ये कराड सरांच्या फिलॉसॉफीला धरून किंवा आमच्या दोन मेडिकल कॉलेजमध्ये आमची प्रॅक्टिस अशी आहे की रुग्ण हॉस्पिटलमध्ये आल्यावर त्याला जे लागतं लगेच ते दिलंच गेलं पाहिजे. पैसे हा विषय दुय्यम असतो नेहमी. प्रत्येक डॉक्टरसाठी रुग्णाचा जीव वाचवणं त्या घटकेला हे खूप महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा इमर्जन्सी येते तेव्हा सगळे लोक, नर्स असो, मामा असो, मावशी असो, डॉक्टर असो, ते ज्या प्रकारे प्रयत्न करत असतात ह्याचं पण कधीतरी कुठेतरी वाखाणलं जावं असं मला वाटतं ओपनली. जसं कुंडमाळा परवा झालं, आपण ऐकलंच असेल, आपल्याच विद्य म्हणजे मायमरच्याच भाऊसाहेब सरदेसाई रुग्णालयामध्ये मॅक्सिमम पेशंट आणले गेले, पाच मृत्यू जे झाले त्याशिवाय डेड बॉडी आधी त्याचं सर्टिफिकेट करण्यासाठी आमच्याकडे जातात, ते आम्हाला सरकारी रुग्णालयाप्रमाणेच सरकार पण मानतं तिथे आम्हाला. आणि मग तिथून त्या पोस्टमार्टमला गेल्या सगळ्या बॉडी. आणि रात्री बारा वाजेपर्यंत सुप्रियाताई येऊन गेल्या, रोहितदादा येऊन गेले, गिरीश महाजन साहेब येऊन गेले. तर त्यावेळेला कराड सरांनी स्वतः फोन केला, रविवार होता आणि ते टी व्ही बघत होते संध्याकाळी, आणि त्यांनी सांगितलं कोणाकडनं एक रुपया मागायचा नाहीये, आधी ट्रीटमेंट द्या. आणि सेम मेसेज कॅरी फॉरवर्ड झाला. तर मला विचारायचं, प्रत्येक रुग्णालय हे खरंच मनापासून प्रयत्न करत असतं की पेशंटचा जीव वाचावा, पण जो खर्च येतो रुग्णालयाला तो देण्याची गरज आहे, ही पण सत्यता आहे. तर ती दोन्ही बाजूंनी ध्यानात ठेवली गेली पाहिजे असं मला नेहमी वाटतं. आणि मला विचारायला ताई, तर डिस्काउंट तेच मागतात ज्यांच्याकडे पैसे असतात. हे अजून एक दुःख आहे मोठं. खरा गरीब बिचारा कुठून तरी गोळा करून पैसे आणतो, भरतो, हे मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि पाटल्या बांगड्या आणि सोन्याच्या माळा घातलेल्या बायकांसाठी आम्हाला फोन येतात की त्यांच्याकडनं पैसे घेऊ नका. तर आपण असं ठेवतो की आम्ही स्वतः असेस करतो लोकांना की काय झालंय, काय घडलंय आणि काय करण्याची गरज आहे, आणि त्याप्रमाणे फिलॉसॉफी आहे. पैसे ह्या फिलॉसॉफीवर कुठलीच संस्था मोठी होऊ शकत नाही. ती.